नाशिकमध्ये मागील काही महिन्यांपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला राजकीय धक्के बसत होते. ठाकरेंच्या शिवसेनेच्या अनेक माजी नगरसेवकांनी भाजपसह एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला. या आउटगोईंगनंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पलटवार करत भाजपचे माजी नगरसेवक आपल्या गळाला लावले आहेत. भाजपच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. शिवसेना पदाधिकारी व भाजपमधून ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या संगीता गायकवाड यांच्यासह त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने मातोश्री येथे आले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या पदाधिकाऱ्यांचा आज प्रवेश सोहळा संपन्न झाला. उद्धव ठाकरे यांनी स्वतः शिवबंधन बांधून संगीता गायकवाड व हनुमंत गायकवाड यांचा पक्षप्रवेश करून घेतला. या पक्षप्रवेशामुळे नाशिक जिल्ह्यात भाजप आणि शिंदे गटाला जोरदार धक्का मानला जात आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर या पक्षप्रवेशाने ठाकरे गटाची ताकद वाढणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.